तर गणपती बाप्पा जाण्याचे दुःख फक्त वियानाला एकटीला जास्त झालेले आहे. तर फुसकाची बरोबर होता यांचा. आणि गणपती पुढच्या वर्षी दीड दिवस आहे यांचा. हे बघ काय बघ आमचा ढेंग्या. बरोबर बरोबर.
नाही बरोबर, अशी ते करणार असं काय एवढी गिऱ्हाईक बसलेली आहेत काय ना.
मग मोर्या बोल. गणपती बाप्पा. ए बाला. तर नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरी बाप्पा विराजमान झालेले होते आणि आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. तर खूपच दुःख होते, कारण मला वाटते मी पहिल्यापासून म्हणजे दिवस आपले बाप्पा जेव्हा घरा आपल्या घरात विराजमान झाल्यापासून मी व्लॉग केला नव्हता. त्याच्या म्हणजे मला वाटतं एक आठवडा आधी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेलो, तो व्लॉग बनवला होता आणि डेलीचे आपले व्लॉग चालूच होते. तर म्हणजे शनिवारी सात तारखेपासून बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले. त्याच्यानंतर एक एक दिवस त्यातला एक एक तास एक एक मिनटं कसं गेलं समजलंच नाही. हे तुम्हाला सर्वांना सुद्धा माहिती असेल, आपल्या गणपती बाप्पाचे दिवस खूपच फास्ट जातात. तर त्यातील आज शेवटचा दिवस आहे, खूप दुःखाचा दिवस वाटते, कारण आपले आज बाप्पा जाणार. तर आज सकाळी उठून रेडी वगैरे झालेले, आता आरती चालू झालेली आहे, त्या आरतीच्या ठिकाणी जाणार आहे. आणि आजच्या दिवसातील काही क्षण आहे शेवटचे, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर कंटिन्यू माझ्या व्हिडिओसोबत.
तर मित्रांनो आताच आपल्या बाप्पाची आरती झालेली आहे. तर मला वाटते आता सध्या पावणे बारा वाजलेले आहेत आणि काही तासांनी आपले बाप्पा जाणार, त्याचं दुःखसुद्धा होतं आहे. पण एका गोष्टीचा आनंद वाटतो ते म्हणजे पुढच्या वर्षी त्याच थाटामाटाने आपल्या घरी विराजमान होणार बाप्पा. आणि हे दिवस तर निघून गेलेले आहेत, हे आनंदाचे दिवस असायचे. आता काय रोज आपला सकाळी उठायचं काम असायचं. चला तर आता नाश्ता वगैरे करतोय, त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू करू आपण. तर गणपती बाप्पा जाण्याचे दुःख फक्त वियानाला एकटीला जास्त झालेलं आहे. चमचमीत कप भरून दही खाल्लेलं आहे तिने. वियाना
आंघोळ केली?
आली लाईट, आली लाईट आली. यठ नाल फोटो फोटो जेवायला बसलो होता आम्ही.
जेवलो. कधी जेवलास? लाट
मस्त की टॉप आहे आलेले आमची. काकांना दहा हजार रुपये आल्याबद्दल काका
आभारी आहे.
मंडळ आभारी आहे. परत लाईट ऑफ ऑफ ऑफ. चला आता जेवू घेऊन घेऊया मस्त की आता.
यांचं चिमूर
फुसका चिमोरा बोलतो आता यांचा.
ए अजय, दीड दिवस
आणि गणपती पुढच्या वर्षी दीड दिवस आहे यांचा. बघ काय बघ जा आमचा ढेंग्या.
आमचा बघा डँग्या बघा आमचा.
बागला पण नसतील का बघ जा, बागला पण नसेल बघ जा ढेंग्या.
दीड दिवस. ए अजय, दीड दिवस म्हणजे काय माहित आहे काय?
अरे नको रे.
एक दिवस बसण्यावर घालवतील, दुसऱ्या दिवशी गेला लवकरच.
हा हा बघ I I I I I अश आणि याला घे.
दुसऱ्या दिवशी शीट कोंबर आलं.
आया आया
ए करण, गणपतीच्या सोबत ये. गणपतीच्या सोबत ह्याला पण विसर्जन करायचं, ह्याला पण विसर्जन करायचं.
हो हो याला पण नेवाचा तिकडं. आणि याला घेत नाही तिथं, हांग नाही धव ना तिथं.
अरे
अबे अबे यारवर करते, यारवर करला यारवर समीपनी. जेवायला जेवायला सगळ्यांनी मस्त की भाजी बनवलेली आहे.
ती ही असेल ना ताई बसलेली तिथं.
ऊ वहिनी जेवायला दिल्याबद्दल धन्यवाद.
जेवल्यावर जाऊ त्या
आता मस्त की जेवायला बसतोय आम्ही. तर मग जेवल्यानंतर बघूया काय आपले पत्ते इथे केलो, कारण दुकानाला पैसे गेलेले आहेत.
ते केली आहे.
पण काय आता बाप्पा आता मला जाणार का सोडून? बाप्पा ए बाप्पा लाख मार, ए बाप्पा लाख मार.
बोल बाप्पा, बोल गणपती बाप्पा मोर.
गोल मटोल गुलाबजाम. तुम्ही वास्तव पिक्चर पाहिलाच असाल तर त्यातील संजू बाबा ऑफिशियल काय कर हे इकडे. आता जेवण घेऊन बसलोय आणि इकडे बघू शकता पर्यंत डाव सुरू झालेला आहे.
मी व्हिडिओ नको करू.
जुगारचा खतरनाक हे बघ, जुगार चालूच आहे.
घे घे.
तर आता काय झालाय, काल कापूर घेतला ना नाकावर धरला तर सर्दीच झाली बेकार.
पंधरा रुपये. अरे घे
जाऊ दे आता किती एक मला वाटतं एक पण वाजून गेला, दीड वाजला काहीतरी. आता थोडा थोडा एक एक तास एक एक मिनिट आपला चाललेला आहे.
ठीक आहे, उडवलं तिथं अर्ध्या दिला नुसती त्याला.
आणि मग संध्याकाळी आपले बाप्पा निघणार आरती करून.
याडा व्हिडिओ बनवतोय.
खूप वाईट सुद्धा वाटते, पण काय आता परत साखर चौथी पण शुक्रवारी आहेतच. आणि उद्यापासून काय डायरेक्ट आपला मस्त बॅग उचला डायरेक्ट कामाला.
कायला बघायला पाहिजे बघा बसला.
तर मग नंतर संजू बाबा पण जाणार आपल्या डेस्टिनेशन वडखलला.
आता खेळाडू काहीच नाही.
आणि बघूया यांचा डाव.
घे आता.
वाल्या. आणि पुन्हा एकदा इकडे डब्ल्यू डब्ल्यू सुरू झालेले आहे. आणि आता मोबाईल बनवलेला आहे.
कोणी घेतलाय?
येस, जाऊ दे.
यांनी काय केला? मोबाईल बी यांनी घेतला मला सांगतात.
इकडे व्हिडिओ चालू आहे.
आहा, आहा, आ, आ.
अरे बेसा.
अरे दे. ए, मोबाईल मध्ये स्वाम्या दे ना मोबाईल.
फायदा उचलतोय बघ.
ए दे ना मोबाईल.
घेतला रे,
कोणी घेतलाय? स्वामी? कुठं मोबाईल?
घेतला रे. अरे आता बघा आता हे.
आव्याला पुरवशी.
काय ना काय ना काय नाही.
आबा आबा खतरनाक पारला.
या बाबा गेले बाबा.
आबा खतरनाक.
आता जा तिकडे जा.
चल पण मार चल.
लागल तुला माहित आहे, डुबल्या इथे.
पाना बघताय तुझी हो.
बघू दे काय केलं त्याच्यावर.
आणि पुन्हा एकदा डब्ल्यू डब्ल्यू
ए
पंधरा डुबल्या आल्या.
पुन्हा एकदा डब्ल्यू डब्ल्यू झालेले.
आता कोका झाला.
पुन्हा एकदा डब्ल्यू डब्ल्यू सुरू झालेले.
आलो आतर आलो आतर आलो.
जा.
चौका टाकू.
लागेल. नाक फुटला
ए बाबा काय मारला तू डोला फुटला तू बकरी जाय.
नाक फुटला. काय झाला रे तुम्हाला?
येडा काय?
आवा आतर आला बघ.
बोलता
आता रडत आहे आपल्या कमी.
शी.
पिझ्झा बरं चिटिंग आहे.
लाईट बंद करा, लाईट बंद करा.
नाही, दहा रुपये दहा रुपये वीस रुपये नको, दहा रुपये
मग मग तुला बाहेर लागतील. नाही नाही बरोबर बरोबर.
कशाला बोलायचं? आरमार दाखवतो मला.
हा, नाही बरोबर आहे. अशी ते करणार कसं काय एवढी गिऱ्हाईक बसलेली आहेत काय ना.
पूनमची घेऊन गेली.
मग
मी एक पत्त होतो.
माझी वेळ झाली, मला एकच पत्ता लावा.
ए माल्या बरोबर आहे, बरोबर फसवलं फसवलं यांनी फसवला.
आता तू कोरी दाखवताना बाजूच्याला विचारी बरोबर आहे काय कोरी.
हल्दी टाका आणि पहिलं बरोबर.
मी लोकांच्या बघते कोरी.
काय बोलशील हो?
कोऱ्या तेच अरे स्वतःची कोरी.
व्हिडिओ बनवतोय मल्ल्या.
शंभर तुकला रे आया आया.
नुसताच वरडतान.
वाचलाय कोण? तिसरा तिसरा बारा.
यांना आपण हा रसगुल्ला आ, आ. आणि
तीन करू कोऱ्या. दुरी जॉकर आहे बघ.
काय टाकला?
तो बघ तिकडे शंभूर चुकला तो बघ दातांवर तो बघ.
टाकला घे तुला.
ब मारला I I.
काय बोलशील हो या पानाला?
समीप इकडे.
संदीपने मारला.
अरे गेलाय तुला वाचा हाय काय तिथं? आता एकशे दहा गेमला नव्हतास.
एक धाव नाही.
मग
एक डाव म्हणजे एक पहिला डाव खेळलीस ना दोनच. अरे पहिलाच कुठं शंभर रुपये
दोन पुढं चार डाव झालं. पाच वेळा पाच वेळा मग.
फेक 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 मार. ऊन बेकार लागते. आज गणपती विसर्जन आहे आपल्या बाप्पाचं. आणि हा बघा आमचा साहिल आला होता त्या दिवशी शनिवारी आमच्या घरी आणि त्याला बोललो आज राहा विसर्जन करू उद्या सकाळी जा इथून डायरेक्ट कॉलेजला, तर नाही ऐकत. तर त्याला आता घेऊन चालू आहे आमच्या स्टॉपवर, त्याला एस टीला बसवतो, मग नंतर घरी येऊ आपण. तिथे तुम्ही बघितलात पत्ते खेळते चालू आहेत अजून. आणि मग काय नंतर आपल्या बाप्पाचं जाण्याचा टाईम होईल, कुठे थोडेसे तास राहिलेले ते पण गेलेले. चला दादा आता स्टॉपवर जाऊ आम्ही. साहिलला सोडायला आलेलो आणि ही वाटतं काहीतरी चिकू विकायला बसली इथं.
ओय
चिकू खपलं नाही हर्षो, चिकू खपलं काय हर्षो?
ओय जा तिकडे काय पण बोल.
हर्षो चिकू खपलं काय?
अय, नाही असं नाही.
तर आमचा शेवटचा डाव सुरू झालेला आहे आणि काही एक ते दोन तासाने आपले बाप्पा आपल्या गावी जाणार निघणार.
शेवटचा डाव आणि सुरुवात.
आणि मी पण आता खेळायला बसलेलो आहे, कारण आपण वर्षातून एकदा खेळतो, आपल्याला काही जुगारा जास्त नाद नाही माझ्या म्हणून आपला. चला तर आता कंटिन्यू करूया आपण, खेळूया. उघडा बाबूर. चला आता आपल्या बाप्पाची आजची शेवटची आरती होणार आहे आपल्या घरात आणि मग आपले बाप्पा जाणार विसर्जनासाठी. नको यावी तर उभी नको राग येतो तर. हा मग रायगड भूषण प्राप्त ढोलकी वादक या कॅट टावा लागेल.
काकी लढतोय.
I am the future that was born a hundred years ago.
मग तो तर मी इथं जायच नाही लय
I am the purpose that emerged with India's independence to be a force for business that takes India to the world and the world to India, creating pathways of self-reliance to stand for progress, the planet, and the people.
आणि आमचे आता बाप्पा जाणार. साक्षी सुद्धा आलेली आहे इथं विसर्जनाला. मी एकटीच उकळून साखरपूर आहे. तर आपल्या बाप्पासाठी बघा हे रांगोळी काढलेली आहे. थोड्याच वेळात आपले बाप्पा जाणार. वाईट सुद्धा वाटतंय पण आनंद सुद्धा होतोय की पुढच्या वर्षी परत या थाटामाटाने आपल्या घरी येणार.
Towards a future made perfect and be a force creating abundance.
चला तर आता थोड्याच वेळात आपले बाप्पा निघतील घरी जायला.
Because independence is not a moment in history.
काकी ये काकी. तर आपले बाप्पा आत निघाले, मी लेट झालोय, चाललोय पुढे. सँडी थांबला इथे. थांब थांब, पाठी घे पाठी घे.
बरोबर म्हटलं.
मोरया. मोठा आहे ना पाठ. बोल.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. हॅरी, एक दोन तीन चार. हा गणपती बाप्पा.
ए झिरो झिरो झिरो.
हा आमचा गणपती हिरो. मोरया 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 बोल.
बाबा
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा. हा आणि बालाला आमच्या घरात बांधून ठेवलेलं तरी आलाय पावाला घावला बरोबर व्हिडिओ. ए बाला घावलास. चला तर आपले गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आता आपल्या इथे आरती होईल. वाले नमने नमा तमेव माता पिता तमेव तमेव माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम. हरे राम हरे राम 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
आणि घेतो दगड येतोय प्रतीक आगे.
घेतला घेतला.
रिंगा डगर घेऊन आले.
अनिकेत ए बाला ए चल चल ए नाही भरे चल लागा डगर ये. गणपती बाप्पा. ए आला परत. चल ये. हे परत घेतो व्हिडिओ परत. डगर आणा सांग. हे अनिकेत, हे डगर हा दिशात. अनिकेत डगर बघ. गावला गावला गावला. तर आपले बाप्पा असा विचार झाल्याने प्रत्येक रडते, आम्हाला पण वाईट वाटते, पण काय पुढच्या वर्षी परत आपले बाप्पा येणार नव्याने. राग आला, अर्धा तास झाला तशीच बसले. ए भाई इकडे भाई, ए भाई पाणी पोचला आणि कालाची पोरं निघला.
तर मित्रांनो आत्ताच आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, तर खूप वाईट वाटतंय पण आनंद सुद्धा आहे, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आधी पण बोललोय की पुढच्या वर्षी याच थाटामाटाने आपले बाप्पा आपल्या घरी परत वा- येणारच आहेत. तर चला मित्रांनो आता घरी जातोय सध्या. घरी गेल्यानंतर आपली पुन्हा एकदा आरती होईल, तर तिथल्या आरतीला डायरेक्ट भेटू आता. तर आताच आपल्या बाप्पाचे विसर्जन करून आता घरी आलो आणि घरी बघा जुगार तर बंद व्हावा नाही तिथं,
चालूच आहे.
जुगार तर चालूच आहे. आणि इकडे सुद्धा आपल्या बाप्पाचे मकर रिकामे झाले. हे बघा शिव बाप्पा
हो घट आहे तो पाठवले.
तरी पण इकडे डाव बसलेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया
इकडे गेला कामाला. करल फोन.
लवकर गेला ना.
आंघोळीला गेले नाही.
चला तर मित्रांनो आजची व्हिडिओ मी इथे एंड करतोय.
ती करल.
आता बघू शकता तुम्ही इथे पत्ते खेळायला बसलेले आहेत. अं, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल आपल्या बाप्पाचा हा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवसात सकाळी आम्ही जवळजवळ दोन ते तीन आरत्या झाल्या आणि त्या व्हिडिओ पूर्ण दिवसामध्ये आम्हाला खूप म्हणजे वाईट वाटलं की आपले बाप्पा जाणार होते. तर अं, बाप्पाचं विसर्जन अं, कशा पद्धतीने झाले हे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटले असेल. तर पुढच्या वर्षी अशा थाटामाटाने आपल्या घरी आपले बाप्पा विराजमान होणार आहोत. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर अं, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर बाय.
मागवा चायनीज.